Shri Swami Samarth. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे माझी. तर आज होता सोमवार, तर छान अशी देवपूजा करून घेतली आधी आणि मग लागले स्वयंपाकाला. तर पाहू शकता तुम्ही, स्वयंपाकामध्ये मी आज बनवत आहे मुगाची उसळ. तर सकाळचा स्वयंपाक वगैरे सर्व आधी आवरून घेते आणि मग नंतर उपवासाचा पण काहीतरी मी आज बनवणार आहे, जे की मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर आधी आपण हा स्वयंपाक बनवून घेऊ, जो की मुलींसाठी आणि मिस्टरांसाठी आहे. तर हे पहा, अशा प्रकारे घरीच मुगाची उसळ मी बनवली होती. मूग वगैरे आधी मूग भिजू घालून मग त्याला मोड आणले होते, एक दिवस कपड्यामध्ये थोडंसं बांधून ठेवून. तर छान असे मोड आलेले होते आणि मग नंतर मी त्याची भाजी बनवायला घेतली. तर बघू शकता, खूप सोपी अशी रेसिपी होती ही. टमाटर कांदा वगैरे फोडणीला टाकायचं आणि मग आपले सर्व मसाले टाकून त्याच्यामध्ये उसळ टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं आणि मीठ टाकून छान एक 10-15 मिनटं झाकण ठेवून शिजून द्यायचं. तर सोपी अशी रेसिपी आहे. तर पाहू शकता तुम्ही, माझा स्वयंपाक बनवण्याचं काम चालू आहे आणि म्हटलं आधी स्वयंपाक बनवून घ्यावा आणि की जो की मुलींसाठी आणि मिस्टरांसाठी आहे. आणि मला आज आहे सोमवारचा उपवास, तर मग उपवासासाठी पण मी काहीतरी बनवणार आहे, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आधी स्वयंपाक वगैरे सर्व बनवून झाला माझा आणि मग मी घेतला आहे इथं साबुदाण्याचं पीठ आणि चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, जे की लाल मिरचीचे आहेत, आणि उकडलेले बटाटे घेतले आहेत 3 मी छोटे छोटे, आणि मीठ टाकलं आहे यामध्ये आणि छान असं मळून घेतलं आहे, बघू शकता. आणि मग ते आपलं पोळपाटावर चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आणि छान असं भाजायचं. तर तुम्हाला तूप जर आवडत असेल तर तुम्ही तूप टाकूनही याला भाजू शकता आणि जर आवडत नसेल तर तुम्ही तसंही भाजू शकता. तर मला तूप काही जास्त आवडत नाही, त्यामुळं मी ते तूप लावलेलं नाही या चपातीला. तर साबुदाण्याची आणि बटाट्याची चपाती जरी याला म्हटली किंवा उपासाची चपाती म्हटली तरीही चालेल. आणि छान अशी खोबऱ्याची शेंगदाण्याची मिक्स अशी चटणी केलेली आहे मी. तर बघू शकता, तर या सर्वजण जेवायला. तर उपवासाचं हे बनवलं आहे मी, जे की मी तुम्हाला आता दाखवलं. आणि ही आहे छान अशी मुगाची उसळ.
तर पाहू शकता, तर सुकी उसळ अशी माझ्या मुलींना खूप आवडते, मिस्टरांनाही आवडते, त्यामुळे आज मी ही बनवली आहे. आणि त्यानंतर मग मी बनवलं आहे चपात्या वगैरे पण बनवून घेतल्या, तर तेही मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता, छान अशा गरम गरम मस्त चपात्या बनवून घेतल्या. आणि मग स्वयंपाक झाल्यानंतर मी गेले जिथे आमचं बांधकाम चालू आहे घराचं, तर तिथे गेले. तर फरशी बसवायचं काम सुरू होणार आहे. तर पाहू शकता, तर अशा प्रकारचं आपलं घर आहे. तर आणि आम्ही जिथे रेंटने राहतो, तर मी त्या घराची छोटीशी टूर आज तुम्हाला देणार आहे. तर हा आहे हॉल, जिथे आम्ही सध्या रेंटने राहतो. तर ते हे घर आहे आणि छान असा हॉल आहे हा. तर बघू शकता. आणि हे जे तुम्हाला वस्तू दिसत आहेत सर्व, त्या नवीन घरासाठी घेतलेल्या आहेत, ज्या की ऑनलाईन ऑर्डर केलेल्या आहेत. गॅस वगैरे, गिझर वगैरे ते सर्व आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि हा आहे छान असा हॉल आपला. आणि हे सोफे वगैरे पण जे सध्या आम्ही वापरतोय, पण आम्ही आता सर्व नवीन फर्निचरमध्ये बनवून घेणार आहोत आणि हे विकून टाकणार आहोत. तर हे आहे किचन. तर किचनच्या आधी तुम्ही पाहू शकता, किचनच्या एका कोपऱ्यामध्ये मी देवांचं म्हणजे देवघर ठेवलं आहे. देवघर नाही आहे, चौरंगावरती कपडा अंथरून मी देव तिथे ठेवलेले आहेत. आणि हे पहा, तर हे आहे किचनचं माझं सर्व सामान, डबे वगैरे सर्व. तर इथे किचन ट्रॉल्या नाही आहेत, त्यामुळे रॅकवर सर्व सामान मी मांडलेलं आहे. आणि नवीन घरामध्ये आपण किचन ट्रॉल्या वगैरे सर्व बनवून घेणार आहोत. तर घराचं काम पूर्ण झाल्यानंतर मी नक्कीच ती टूर तुमच्याबरोबर शेअर करेल. किचनची एक स्पेशल व्हिडिओमध्ये करेन आणि पूर्ण घराची एका व्हिडिओमध्ये करेल, पण घर पूर्ण झाल्यानंतर करेन. तर पाहू शकता, तर असं आहे इथलचं छोटंसं किचन आणि हा आहे बाथरूमचा एरिया. तर पाहू शकता. आणि हा आहे इथलचा बेडरूम. तर बेडरूममध्ये पण खूप सारं सामान आहे, कारण की आमचं सामानच एवढं आहे की ते 2-3 रूममध्ये सुद्धा मावत नाही आहे. पण व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आता नवीन घरामध्ये खूप अशी जागा आहे आणि तिथेही सर्व व्यवस्थित ठेवण्यात येईल. तर पाहू शकता, हे ट्रायपॉड वगैरे सर्व इथं बेडरूममध्येच ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मग आम्ही दुपारचं गेलो एका ठिकाणी, तर तिथे पहा मुलींची रील काढण्याची कशी लगबग चालू होती. आणि मग तिथून आलो आणि मग संध्याकाळची देवपूजा वगैरे करून घेतली मी. तर पाहू शकता छान अशी देवपूजा वगैरे म्हणजे दिवा वगैरे सर्व लावून घेतला. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.